तो डिसेंबरचा महिना होता, गुलाबी थंडीचा, आणि मी रात्रीचे त्या बसस्थानकावर गाडीची वाट पाहत बसलो होतो. थंडीने माझे हातपाय गोठल्यासारखे झाले होते. वाटत होतं की चांगली शेकोटी पेटवावी आणि त्याच्यासमोर जाऊन बसावं, कारण थंडीच इतकी होती. बसस्थानकात आता माझ्याशिवाय कोणीच दिसत नव्हतं. शेवटची गाडी लागेन की नाही ते सुद्धा माहीत नव्हतं. मी गाडीची वाट पाहत खिशातून माझ्या सिगारेटचे पॉकेट काढले आणि एक सिगारेट पेटवली. तेवढेच थंडीत मला आता बरे वाटत होते. दोन चार झुरके मारले आणि सिगारेट पायाखाली चिरडत ती विझवून मी कचरापेटीत टाकली आणि तशी माझ्या कानावर डेपोतील ती अनाऊन्समेंट झाली. माझी गाडी फलाटावर लागली होती. मला वाटलं मी शेवटचा असेन, पण गाडीत बरेच प्रवासी होते. चला तेवढेच सोबती रात्रीचे, असं मी स्वतःशीच म्हणालो आणि गाडीत चढलो. निवांत बसावं म्हणून मी मागची सीट पकडली. थंडी होती म्हणून कानाला रुमाल बांधला आणि गाडी चालू होण्याची वाट पाहू लागलो. मला कामानिमित्त तालुक्याला जावे लागणार होते, पण ड्युटीमुळे मला उशीर झाला आणि रात्रीची मला ST बसने प्रवास करावा लागतोय. पोटात काही नसल्यामुळे भूकसुद्धा खूप लागली होती, पण डेपोतील दुकानं बंद झाली होती आणि तेवढ्यात मला बेल वाजल्याचा आवाज आला. बहुतेक ड्रायव्हर कंडक्टर आले होते आणि काहीच वेळात गाडी डेपोच्या बाहेर निघाली. शहरसुद्धा आता शांत झालं दिसत होतं. रस्त्यावरील लाईट फक्त चालू होती. आता गाडी शहराच्या बाहेर आली तशी थंडी आणखीनच वाढली. खिडकीतून थंड हवा येत होती. आता रस्त्याच्या दोन्ही बाजूस गर्द झाडी होती. खिडक्या बंद असूनही थंड हवा आतमध्ये येतच होती. मी अंग मुडपून बसलो होतो आणि अचानक ST बस थांबली. मला जरा विचित्रच वाटलं. आता अंधाऱ्या रस्त्यात गाडी अचानक कशी काय थांबली? मी खिडकी उघडून बाहेर पाहिलं तेव्हा गाडीमध्ये कोणीतरी चढत होतं. अंधारात कोण आहे ते दिसलं नाही, कारण बसमध्ये सुद्धा अंधारच होता.
तो प्रवासी आतमध्ये चढताच पुन्हा गाडी समोरच्या रस्त्यावर निघाली. मी पुन्हा खिडकी लावली आणि समोर पाहू लागलो. तो चढलेला प्रवासी मागेच येत होता. आता जवळ आल्यावर मला तो प्रवासी स्पष्ट दिसत होता. ती एक मुलगी होती, माझ्याच वयाची. दिसायला सुद्धा बरीच सुंदर होती, पण जरा विचित्र सुद्धा वाटली की इतकी सुंदर मुलगी तेही इतक्या रात्रीची त्या रस्त्यावर काय करत होती. सुरक्षेच्या दृष्टीने ही गोष्ट माझ्यासाठी जरा विचित्रच होती. ती आली आणि माझ्या समोरच्या सीटवर बसली. मीही दुर्लक्ष करत माझे डोळे मिटले. आता जरा अंगाला गरमी आली होती. मला झोप लागली होती. तेवढ्यात कंडक्टरचा तिकीट तिकीट म्हणून आवाज कानावर पडत होता. पण झोप अशी होती की उठायचं मन नव्हतं. कंडक्टर आता चांगलाच जवळ आला होता, कारण त्याचा आवाज मला आता स्पष्ट ऐकू येत होता. चला ताई, बोला, कुठलं तिकीट देऊ? कंडक्टर त्या मुलीला विचारत असावा. मला त्याचा आवाज झोपेत येत होता. मी त्या मुलीच्या उत्तराची वाट पाहत होतो, पण बराच वेळ झाला तरी ती काहीच बोलली नसावी. ओ ताई, मी काय बोलले ते ऐकू आलं नाही का? बोला ना, कुठलं तिकीट देऊ लवकर? आधीच थंडीने जीव घेतलाय आमचा. आता मी माझे डोळे उघडले आणि त्यांच्या गोष्टी ऐकू लागलो. कंडक्टर सीटला टेकून तिकीट पाहत होता. त्या मुलीने काही पैसे दिले आणि कंडक्टरला तिचे ठिकाण सांगितले. तिलाही शेवटच्या स्टॉपवर उतरायचं होतं. ताई, आणखीन 60 रुपये द्या, 80 रुपये तिकीट आहे. दादा, माझ्याकडे आता पैसे नाहीत, ती मुलगी म्हणाली. अहो मग मी काय करू? यात माझी काय चूक? तुम्ही ते चढायच्या आधी विचार करायचा होता ना? तो कंडक्टर जरा रागातच म्हणाला. ती मुलगी त्यावर काहीच बोलली नाही. काय करायचं ते सांगा लवकर, नाहीतर इथेच उतरवणार तुम्हाला. मला खरंच माफ करा दादा, माझ्याकडे तेवढेच पैसे आहेत. मला त्या मुलीची खरंच दया आली. बाकी लोकसुद्धा आता त्या मुलीकडे पाहू लागले. हे बघा, माझा राग मानू नका, कारण आमची ती ड्युटीच आहे. चुकीने तिकीट चेक करणारी गाडी जर भेटली तर माझी नोकरी गेलीच समजा. त्यामुळे एकतर तुम्ही पैसे भरा किंवा समोरच्या स्टॉपवर उतरा, माझा नाईलाज आहे, कंडक्टर म्हणाला. तिच्याकडे खरंच पैसे नसावे, कारण कोण आपला अपमान करून घेईल पैशासाठी. मी माझ्या खिशातील 200ची नोट काढून कंडक्टरकडे दिली आणि त्याला म्हणालो, काका, मला सुद्धा एक तिकीट द्या शेवटच्या स्टॉपची, आणि यांचेसुद्धा 60 रुपये कापून घ्या यातून, मी कंडक्टरला म्हणालो, कारण मलासुद्धा शेवटच्या स्टॉपवर जायचं होतं. त्याने एक वेळ माझ्याकडे पाहिलं आणि त्याने एक तिकीट त्या मुलीला आणि मला दिली. मला वाटलं मी त्या मुलीची मदत केली तर ती माझ्याशी बोलेन, आभार व्यक्त करीन, पण त्या मुलीने वळूनसुद्धा माझ्याकडे पाहिलं नाही. आता मला प्रथमच वाईट वाटलं. अशा वेळी माझी कोणी मदत केली असती तर मी त्याचे आभार जन्मातही विसरलो नसतो. मी पुन्हा माझ्या सीटवर बसलो आणि खिडकीबाहेर पाहू लागलो. मला तिच्या चेहऱ्याकडे पाहिले असता ती कसल्या तरी दडपणाखाली वाटत होती. त्यामुळेच तिने माझ्याकडे पाहिलंसुद्धा नाही. मला मनोमन त्या मुलीशी बोलावेसे वाटत होते, पण मला माझी मर्यादा माहीत होती. प्रवास अजून बऱ्याच तासांचा होता. मी पुन्हा डोळे मिटले. जेव्हा जाग आली तेव्हा कंडक्टर माझ्याजवळ येऊन म्हणाले, भाऊ, गाडी थांबली आहे ढाब्यावर, काही जेवण वगैरे करून घ्यायचं असेल तर करून घ्या, मग गाडी कुठेच थांबणार नाही. मला भूक लागलीच होती. मी उठून माझी बॅग खांद्याला अडकवली आणि निघालो. पण जाताना मी एक नजर त्या मुलीवर टाकली. ती मुलगी तिथेच त्या सीटवर बसून होती आणि एकसारखी खिडकीतून बाहेर बघत होती. तिच्या पेहरावावरून तरी ती चांगल्या घरची दिसत होती, पण तिला नेमकी काय अडचण आहे हे विचारण्याचे धाडस मात्र मला होईना. मी खाली उतरलो. पुन्हा गाडीच्या ढाब्यावर खाली झाली होती. सगळे प्रवासी तिथे जेवणासाठी उतरले होते, फक्त ती मुलगी सोडली तर. माझ्या पोटात आधीच कावळे ओरडत होते, त्यामुळे मी पटापट गाडीच्या खाली उतरलो. समोरचा ढाबा बराच मोठा होता. समोर बसायला खाटा होत्या. मी तिथं बसून दाल फ्राय आणि राईस बोलावला आणि काही वेळातच माझी ऑर्डर आली. मी एक दोन घास घेतले आणि माझी सहजच नजर उभ्या असलेल्या एसटीकडे गेली. तेव्हा एसटीमधील ती मुलगी माझ्याकडेच पाहत होती. ढाब्याबाहेरील त्या लाईटच्या प्रकाशात ती मला स्पष्ट दिसत होती. मी जसे तिच्याकडे पाहिले, तिने तिची नजर दुसरीकडे वळवत खिडकी बंद केली. तेव्हा मला आठवण झाली की त्या मुलीकडे पैसे नाहीत, मग ती कशी काय जेवणासाठी उतरणार? एक वेळी वाटलं की जेवण घेऊन तिच्यासाठी जावे. बिचारी कुठून आली, कुठे जात असणार, जवळ पैसेसुद्धा नाही. पण बाकीचे प्रवासीसुद्धा होतेच की, ते काय विचार करणार की यालाच कसला तिचा पुळका येत आहे. कोणी म्हणणारसुद्धा की त्या मुलीच्या परिस्थितीचा फायदा घेत आहे म्हणून. त्यामुळे तिची पुन्हा मदत करणे मी टाळले. माझे जेवण झाल्यावर समोरच्या काउंटरवर मी माझे बिल दिले आणि त्यानंतर माझ्याकडील एक सिगारेट काढली आणि ती पेटवत झुरके मारत राहिलो.
धाब्याबाहेर शेकोटी पेटवून कंडक्टर आणि ड्रायव्हर बसले होते. मी माझा मोर्चा तिकडे वळवला. शेकोटीजवळ येताच जरा बरं वाटत होतं. कंडक्टर त्या समोरच्या शेकोटीवर मक्याची कणसं भाजत होता. भाऊ, मला पण द्या की हो एखादी सिगारेट, ST driver मला म्हणाला. मी त्याला माझ्याजवळची एक सिगारेट दिली. त्याने ती पेटवली आणि तो सुद्धा झुरके मारू लागला. काय हो ड्रायव्हर साहेब, एक विचारू का? मी त्याला म्हणालो. हो विचारा ना. ती STमधील मुलगी अचानक त्या रस्त्यावर काय करत होती जिथे तुम्ही तिला STमध्ये घेतलं? अच्छा, ती मुलगी का? गाडी चालवताना रस्त्याच्या बाजूला उभे राहून हात दाखवत होती. मी गाडी थांबवली नसती, पण म्हटलं बाई माणूस अशी एकटी रस्त्यात सोडणे मला बरे वाटले नाही. पण का हो, तुम्ही का त्या मुलीबद्दल विचारत आहात? ड्रायव्हर मला म्हणाला. चांगला माणूस आहे तो, मदत केली त्याने त्या मुलीची. आता कणसे भाजणारा कंडक्टर म्हणाला. मदत म्हणजे कशी? एक सिगारेटचा झुरका मारत तो ड्रायव्हर कंडक्टरला विचारत होता. त्या मुलीजवळ तिकिटाला सुद्धा पैसे नव्हते, यांनीच तिची तिकीट काढली. असं व्हय? तो ड्रायव्हर म्हणाला. हो काका, म्हणून तुम्हाला विचारत होतो. मला जरा वेगळीच वाटली ती. मी हात शेकोटीवर शेकत म्हणालो. वेगळी म्हणजे कशी? ते दोघेही म्हणाले. बघा ना, मगाशी जेवत असताना पाहत होती, पण तिच्या पाहण्यामुळे मला फार भीती वाटली होती. अहो त्यात विचित्र काय आणि भीती काय? भूक लागली असेल तिला, पण पैसे कुठे होते तिच्याकडे म्हणून पाहत असेल, कंडक्टर म्हणाला. हो, असंच असेल काहीतरी, मी त्यांना म्हणालो. मग द्या की तुम्ही तिला काही खायला नेऊन. ड्रायव्हर कंडक्टरला म्हणाला. अहो असं कसं? तिने काही वेगळा अर्थ काढला तर? आपण जायचं काही चांगलं करायला आणि भलतंच होऊन बसायचं. कंडक्टर म्हणाला. एक काम करा की ही भाजलेली मक्याची कणसे द्या त्या पोरीला, तशीही तुम्ही तिची मदत केली आहे. तो कंडक्टर मला म्हणाला. मी विचार करून शेवटी म्हणालो, हो द्या ती कणसं, नेऊन देतो बिचारीला, काही खाल्लं असेल नसेल. आणि मी ती कणसे घेऊन बसमध्ये चढलो. बसमध्ये अजूनही अंधारच होता. ती जिथे बसली होती मी तिथे आलो. ती आता झोपली दिसत होती. मी त्या मुलीला एक आवाज दिला. तशी ती चांगलीच दांदरली आणि जागी झाली. मला पाहताच ती जरा घाबरली. घाबरू नका, घाबरू नका, तुम्हाला काहीतरी खायला आणलंय, तुम्ही हे खाऊन घ्या, प्रवास बराच लांबचा आहे. मी तिला ती कणसं देत म्हणालो.
नाही नाही, नकोत मला, मी ठीक आहे, ती म्हणाली. माफ करा, पण खरंच काहीतरी खाऊन घ्या. तिच्या चेहऱ्याकडे पाहूनच ती उपाशी असेल असं वाटत होतं. मी ती कणसे समोर गेली आणि त्या मुलीने कणसे घेतली आणि खायला सुरुवात केली. तिला खरंच भूक लागली होती. मी तुम्हाला ढाब्यावरील काही जेवण आणून देऊ का? तुम्हाला खरंच खूप भूक लागली दिसत आहे. नाही नाही, फक्त पाणी द्या, बाकी काही नको. ती पहिल्यांदाच इतकी बोलली तेव्हा कुठं मला बरं वाटलं. मी खाली जाऊन ढाब्यावरील तिच्यासाठी पाण्याची बॉटल आणली. तिचे खाणेपिणे झाल्यावर मी तिच्याशी बोलू लागलो. तुम्हाला काही विचारले तर वाईट वाटणार नाही ना? नाही नाही, विचारा की. तुम्ही आहेत तरी कोण आणि चालल्यात तरी कुठे? त्यावर ती जराशी हसली आणि माझ्याकडे पाहत म्हणाली, माहीत नाही. म्हणजे? मी समजलो नाही. किमान आल्यात कुठून आणि जाणार कुठे ते तरी सांगा. मी मदत करतो तुमची घरी जायला. पैशाची काळजी करू नका. तुम्ही चांगल्या घरच्या दिसता. तुम्हाला माझे पैसे घेणे ओझे वाटत असेल तर घरी गेल्यावर स्वखुशीने मला परत करा. तुम्ही कसल्या तरी काळजीत दिसता आहात म्हणून विचारलं. आता नाहीये, माझे काहीच नाहीये, सगळं गेलंय, ती म्हणाली. मला तिचं बोलणंच समजत नव्हतं. ती कशाबद्दल बोलत होती तर? हे बघा, मला तुमचे बोलणेच कळत नाही आहे. प्लीज मला समजेल अशा शब्दात तरी सांगा. हो, तेच तर सांगत आहे. अहो, पण मला काहीच समजले नाही. तुमच्यासोबत काय घडलं ते तरी सांगा, कारण तुम्ही घाबरले दिसत आहात. तुम्हाला ऐकायचं आहे माझ्यासोबत काय झालंय तर? ती मला म्हणाली. हो हो, सांगा ना. जर मला तुमची मदत करता येत असेल तर नक्की सांगा. ती पुढे बोलायला लागली. मी कॉलेजमध्ये असताना एक तरुण माझ्यावर प्रेम करायचा, माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. मी त्याच्याकडे तेव्हा इतके लक्ष दिले नाही, पण तो सदैव माझ्या पाठीमागे असायचा. तो देखणा होता, हुशार होता, पण मला तेव्हा माझे शिक्षण पूर्ण करायचे होते, त्यामुळे मी त्याला टाळत होते. आणि मग मी त्याला ॲक्सेप्ट केलं. मला वाटलं हाच माझा जीवनाचा साथीदार. मी मनाशी ठरवलं होतं की लग्न याच्याशीच करेन. मी कॉलेज संपायची वाट बघत होते आणि फायनली कॉलेज संपलं. मी खुश होते. वाटलं की हीच ती वेळ. मीच त्याला लग्नाची मागणी घातली, पण त्याने माझी गोष्ट उडवून लावली. कधी तो म्हणायचा की मला एखादा जॉब मिळू दे, मग आपण लग्न करू, तर कधी म्हणायचा की मला सध्या लग्नच करायचं नाही आहे.
मी त्याच्यात इतके आंधळी झाले होते की तो जे म्हणायचा ते मी मानत होते. मी माझे सर्वस्व त्याला अर्पण केले होते. मला वाटलं की तो योग्य वेळेची वाट पाहत असेल. काही दिवसांनी माहीत पडले की तो नोकरीवर लागला म्हणून. मला सर्वात जास्त आनंद झाला होता. मला वाटलं ही आनंदाची बातमी देण्यासाठीच तो मला भेटला नसेल. पण त्याला नोकरी लागून एका महिन्याच्या वर झाली होती. तो आलाच नाही. तरीसुद्धा मी वाट पाहिली. वाटलं तो कधीतरी येईल. काही दिवसांनी मला एक स्थळ आले लग्नासाठी, पण मी घरच्यांशी वाद घालून त्यांना नकार दिला. माझ्या प्रेम प्रकरणाबद्दल त्यांना सांगितले, पण तरीही ते जबरदस्ती करत होते. म्हणत होते की त्याने तुला फसवलं, पण माझे मन मानत नव्हते. शेवटी कंटाळून मी रात्रीला घर सोडून निघाले. कसे तरी कुणाला विचारत मी त्याच्या घरी पोहोचले. पण तिथे गेल्यावर जे मला सत्य कळालं ते ऐकून माझे डोकेच गरगर फिरायला लागले. त्याच्या घरच्यांनी सांगितले की 15 दिवसापूर्वीच त्याचे लग्न झाले आहे म्हणून आणि तो शहरात सेटल झाला आहे. मी धाय मोकलून रडत होते. माझे पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झाल्यासारखे मला वाटत होते. मला त्यांनी खरंच फसवलं होतं. आता उरलंच काय होतं माझ्या आयुष्यात? मी घर सोडून आले होते त्याच्यासाठी. आता परत कोणत्या तोंडाने जाऊ तेच कळत नव्हते. म्हणून मी घरी गेलेच नाही आणि कधीच जाऊ शकणार नाही. ती मुलगी आता रडत होती. अहो रडू नका, मी विचारही केला नव्हता की तुम्ही इतक्या त्रासात आहात ते. पण इतके नक्की सांगेन की शेवटी आपले आई बापच आपले असतात. कोणीही दूर करो पण ते आपल्याला कधीच दूर करणार नाही. त्यांची एक वेळ माफी मागा, ते करतील तुम्हाला माफ. त्यावर ती मला म्हणाली, तुम्ही माझे शेवटचे वाक्य बरोबर ऐकलं नाही का? शेवटचं वाक्य काय? मी समजलो नाही. ती परत गूढ हसली आणि म्हणाली, मी म्हणाले होते की मी आता कधीच घरी जाऊ शकणार नाही. अहो पण तुम्ही कशाला काळजी करत आहात? मी पोचवतो की तुम्हाला घरी. ती पुन्हा हसली आणि म्हणाली, कधी मेलेली माणसं घरी जातात का? तिने असे बोलताच माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. अहो तुम्ही हे काय भलतंच बोलत आहात? त्या संपूर्ण बसमध्ये अंधारात ती मुलगी आणि मीच होतो. ती एकसारखी माझ्याकडे पाहत होती. मला काही वेळ तिच्या बोलण्याचा अंदाजच लागत नव्हता. मी माझ्या खिशातील रुमाल काढून डोक्यावरील घाम पुसला आणि तिला म्हणालो, असं भलतं सलतं काय बोलत आहात तुम्ही? खरं तेच बोलत आहे. माझे आयुष्य तर त्या दिवशीच संपले होते ज्या दिवशी मला त्याच्या लग्नाबद्दल माहीत पडले. आत्महत्या केली होती मी रस्त्यावर.
अशीच एक लाल रंगाची बस येत होती आणि मग ती मला चिरडून निघून गेली. ती असं बोलत असताना तिच्या डोक्यातून एक लाल रंगाची धार तिच्या पूर्ण चेहऱ्यावर उतरली. मला अंधारात सुद्धा स्पष्ट जाणवलं की ती धार रक्ताची होती म्हणून. मी उठूनच बसलो. माझ्या तोंडातून तर शब्दसुद्धा फुटत नव्हते. ती फक्त बसून एकटक माझ्याकडे पाहत होती. घाबरू नका, माझा तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. खरंच चांगले व्यक्ती आहात तुम्ही. त्या दिवशीसुद्धा असेच कोणी समजावणारे भेटले असते तर मी जिवंत असते. माझे हातपाय आता थरथर कापत होते. मी घाबरून उठून दरवाजाकडे धावत निघालो. तसेच दरवाजातून कंडक्टर आतमध्ये येताना दिसले. कंडक्टर, ती मुलगी. माझ्या तोंडातून शब्दसुद्धा निघत नव्हते. मी घाबरत त्याला म्हणालो, अरे अरे काय झाले तुम्हाला, इतके का घाबरले आहात तुम्ही? कंडक्टर म्हणाला. मी त्याला थोडक्यात सांगितले, पण तो हसून मला म्हणाला, काही पण गंमत करता राव, आताच तर ती मुलगी मला त्या समोरच्या रस्त्याकडे जाताना दिसली. म्हणत होती की तिला इथेच उतरायचं होतं म्हणून. मी तिला समजावलं, पण माझे बोलणे न ऐकताच ती निघून गेली पुढच्या रस्त्यावर. कंडक्टरच्या या बोलण्याने मी सुन्न झालो. ती मुलगी बाहेर कशी असणार? आताच तर माझ्यासोबत बोलत होती या बसमध्ये. मी पटकन वर येऊन पाहिलं. आता त्या मुलीची सीट खाली होती. देवा, काय ही बला, मी स्वतःशीच म्हणालो. माझी भीती कमीच होत नव्हती. मी समोरच्या सीटवर बसलो. काही वेळात बाकी प्रवासीसुद्धा आले. गाडीत एवढी लोकं आल्यावर सुद्धा माझी भीती कमी होत नव्हती. गाडी चालू झाली आणि समोरच्या रस्त्यावर लागली. तेव्हा खिडकीतून पाहिले असता रस्त्यावर चालत असलेली तीच मुलगी मला दिसली. मी उठून खिडकीतून वाकून पाहिले तेव्हा तीसुद्धा माझ्याकडेच पाहत होती आणि अजूनही तिचा चेहरा तसाच रक्ताने माखलेला होता, कारण गाडीच्या थोड्याशा प्रकाशात मला ते स्पष्ट दिसलं होतं. ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.